हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरी आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला, मी आज काय बनवते दाखवते तुम्हाला. आणि इकडे बघू शकता, माझी लहान बहीण पण आले, पाहुणे तिकडे बाहेर आहे. तर आज मी काय बनवते दाखवते तुम्हाला, चला बघू. मी लहान बहिणीसाठी काय भाजी बनवते मस्त असे दाखवते. चला बसू खालती. तर इथे मी घेतले मेथी, एक जुडी मेथी घेऊन आले. इथे बघू शकता असे मेथी घेऊन आले. तर ते मी आता मेथी मोडून घेते आणि भाजी बनवते. बहीण आणि भाऊ आले त्याच्यासाठी मस्त असे भाजी बनवून घेते मी. तर तुम्हाला मी दाखवते. तर मी आता इथे मोडून घेते. खोकला पण झाला मला पण. तर असे घेतले, मोडून घेते मी, असे मोडून घेते मी. संध्याकाळचा टाइम झाले आणि पक्षी पण ओरडतात, आवाज येत असेल तुम्हाला. असे मोडून घेते पटपट मस्त. मेथी भाजी बनवते मी. मेथी मेथी. तर इथे मी घेते पटपट असे मोडून मस्त असे पटापट. तर इथे मी माझे मोडून झाले मेथी, बघू शकता. इथे वाटक्यामध्ये असे घेतले मी.
मोडून झाले हे बघा. आणि हे कचरा आहे ते इथे घेतले. आणि कांदा, टमाटर, मिरची, लसूण, अद्रक सर्व काही कापून घेते, कुटून घेते. इथे कोथिंबीर घेतले, मिरची कोथिंबीर, तर ते पण मी कापून घेते. मिरची कोथिंबीर आणि मिरची आहे याच्यामध्ये. आणि थोडंसं अद्रक घेते मी कापून. इथे मी घेतले कांदा, मिरची, टमाटर कापून घेतले. <laughs> तर आता जाते गॅसकडे भाजी बनवायला. आणि थोडंसं अद्रक लसूण. तर हे मेथी आणि चिकन कापून आणि धुवून घेते मी. हे मी कढीपत्ता टाकून घेतले, बघू शकता. त्याच्यामध्ये कांदा पण टाकून घेतले, तर त्याला परतून घेते. मस्त असं कांदा टाकून घेतले मी. इथे असं परतून घेते त्याला मी. आणि हे मिरची त्याच्यामध्ये टाकून देते. असं परतून घेते मस्त.
इथे असं मी घेतले, त्याच्यामध्ये आता चिकन टाकून घेते. चिकन टाकून घेते त्याच्यामध्ये असे. हल्दी थोडीशी टाकून घेतले, परतून घेते. त्याच्यावर <clears throat> झाकण ठेवते आणि वरती पाणी ठेवून देते. आणि इथे मेथी धुवून घेतले, बघू शकता. इथे मी वरती थाटामध्ये पाणी ठेवून दिले, बघू शकता. थोडा वेळ शिजून देऊ, नंतर त्याच्यामध्ये मी हे मेथी टाकून देणार. तर इथे असे ठेवले पाणी त्याच्यावरती. तर इथे बघू बरं कसं झाले, गरम पाणी पण जाम झाले, बापरे, जाम गरम. तर इथे बघू शकता मस्त अशी उकळी आले, मस्त पाणी वळले त्याला, हे बघा. तर त्याच्यामध्ये मी आता मेथी धुवून घेतले, हे बघा धुतलेली मेथी त्याच्यामध्ये मी टाकते. नाही, पहिले मी मसाला टाकते, मसाला टाकते त्याच्यामध्ये. मस्त. तर इथे मसाला टाकला आणि पलटून घेतले मी त्याला हलवून. आणि हे मेथी त्याच्यामध्ये आता टाकून देते मी असे. त्याला पण पलटून घेते असे हलवून मस्त असे. असे पलटून घेतले आणि त्याच्यावरती परत मी झाकण देऊन ठेवते. त्याच्यावरती मी परत झाकण दिले, नंतर परत येणार आणि बघणार कसे झाले. तर भाजी ठेवले मी गॅसवरती आणि मी इकडे आले. इकडे सरस्वतीला बघू शकता.
सरस्वती इथे बसले. काय बनवते सरस्वती? दाखवते. चित्र बनवते. <laughs> इकडे माझी बहीण बसले आणि हसते जाम. बघू शकता, पाणी पिते आणि हसते पण जाम. इकडे बघत नाही ती. काय म्हणते तर माहिती नाही, जाम हसते. अंधेर झाले, रात्री झाले आणि अंधेर पण इथे बसून हसते ती. हसते. इथे बघू कसं झाले भाजी. गॅस बंद करते मी आणि थाट काढते. असे झाले बघा. तर इथे भाजी बनवून रेडी झाली माझी, बघू शकता, बनवून रेडी झाले. टाकून ठेवते. आणि तर आता माझं जेवण भाजी बनवून रेडी झाले. इकडे ठेवले, थाटा घेऊन आले आणि वाढून घेते. पाहुण्यांना पण देते जेवायला, त्यांना भूक लागली असेल तर वाटून घेते आणि जेवायला देते. तर इथे बघू शकता, वाढून घेतले मी जेवण, देते जेवायला त्यांना. इथे जेवायला दिले त्यांना, बघू शकता. आता मी पण जेवून घेते. सरस्वतीला बघा, थंडी लागते सरस्वतीला. तर इथे माझं थाट आहे, मी पण जेवून घेते आता. जेवण बिवून झाले आता.
हाय गाईस, दिसत नाही काही नाही.
इकडे पाणी पितो.
हाय गाईस, पडली.
तिकडे एक गेले आणि सरस्वती इथे झोपले. तर जेवण वगैरे झाले आणि आता बसतात, थोडा वेळ आराम करतात. आणि व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.